विनाकारण MPSC राज्यसेवा परीक्षा ही अवघड करून घेऊ नका. ती अतिशय साधी आणि सोपी आहे. विषयाला धरून सगळे प्रश्न विचारले जातील. मी तर म्हणेन की 2011पर्यंत जी वर्णनात्मक जो पॅटर्न होता MPSCचा, ते पेपर बघा, अगदी स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न आहेत. मोस्टली सुरुवातीचे किमान 2, 3, 4 वर्ष प्रश्न हे तशाच प्रकारचे असणार आहेत आणि आपल्याला तेवढ्याच कालावधीमध्ये अभ्यास करून निघून जायचं आहे या प्रोसेसमधून. त्यामुळे विनाकारण UPSC सारखे प्रश्न विचारले जातील का? नो डाऊट, एकदा रेफर करा, UPSCचे प्रश्न एकदा बघा, पण तसे प्रश्न आयोग कधीही विचारणार नाही. अगदी साधे आणि सोपे प्रश्न आयोग विचारणार आहे. राष्ट्रपतींच्या आणीबाणीविषयक अधिकारांवरती चर्चा करा. सरळ सरळ साधा सोपा प्रश्न आहे. नेमके राष्ट्रपतींच्या आणीबाणीविषयक अधिकार यांचा उल्लेख राज्यघटनेमध्ये कुठं करण्यात आलेला आहे, कोणकोणते आधार आहेत, कलम 352 काय आहे, कलम 356 काय आहे, कलम 360 काय आहे, राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणीबाणी आणि आर्थिक आणीबाणी नेमकी काय आहे. बस एवढं साधं आणि सोपं लिहायचं आहे. पण त्यासाठी आधी तुम्ही ते वाचलं पाहिजे की नाही. व्होरॅशियस रीडर असले पाहिजे तुम्ही, न थकता न कंटाळता वाचन केलं पाहिजे. अकॅडमिक्सप्रमाणे सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये अभ्यास करून चालणार नाही. अकॅडमिक्समध्ये तुम्ही शाळा कॉलेजमध्ये परीक्षा जवळ आल्यानंतर पुस्तकं घेताय हातामध्ये, इथं मात्र तुम्हाला वर्षभर ती पुस्तकं हातामध्ये घ्यावी लागतील. कन्सिस्टन्सी हा सगळ्यात महत्त्वाचा एलिमेंट आहे. यश जर मिळवायचं आहे, कन्सिस्टन्सी. त्यानंतर स्मार्ट वर्क. हार्ड वर्क फक्त नाही चालणार, स्मार्ट वर्क. कमीत कमी वेळेमध्ये मला जास्तीत जास्त काय करायचं आहे. ऑप्शनल विषयाची निवड मी अशी केली पाहिजे की ज्याने माझा मॅक्सिमम एफर्ट्स GSमधले कमी केले पाहिजेत. हे स्मार्ट वर्क आहे, आहे की नाही. त्यानंतर पेशन्स. एखाद्या वेळेस असं होतं की अगदी कमी मार्कांमुळे आपली पोस्ट गेलेली असू शकते, पण तेवढेच पेशन्स ठेवून परत त्यापेक्षा जास्त दुपटीने एफर्ट्स देण्याची तयारी तुमच्यामध्ये असली पाहिजे, कारण कॉम्पिटिशन आहे आणि ही कॉम्पिटिशन कट थ्रोट आहे. नावच आहे ना स्पर्धा परीक्षा, इथं स्पर्धा असणार आहे. अगदी सुरुवातीपासून मनाशी ते खुणगाट बांधा आणि त्या स्पर्धेमध्ये यश प्राप्त करणारे जर मागचे काही विद्यार्थी बघितले, डोळ्यासमोर घ्या, आपल्यासारखे आहेत की नाही सर्वसामान्य कुटुंबातून आलेले, जर ते यश प्राप्त करू शकतात तर मग आपण का नाही करू शकत?